योगेश मालू भोईर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग समन्वयक युगंधर प्रतिष्ठानचे अध्यक्ष समाजसेवक श्री योगेश मालू भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते सकाळी मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटप तसेच संध्याकाळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना आधार कार्डचे वाटप असे विविध उपक्रम राबून आपण समाजाचे काही जणे लागतो या दत्त भावनेतून आपण नेहमीच अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम व समाजसेवा करीत असतो असे यावेळी योगेश भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले वाढदिवसानिमित्त अविष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता सदर प्रसंगी माजी नगरसेवक संजय तरे माजी नगरसेवक सुहास देसाई मयूर पैलकर विशाल तरे संतोष दंत व इतर मान्यवर व सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते भगिनी इथं चिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते apa tapi ya bagaimana bukan वाढदिवसानिमित्त दरवर्षी आम्ही काही ना काही लोक उपयोगी कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो याच्या अगोदर आम्ही वृद्धांना त्यांच्या वृद्धाश्रम मध्ये जाऊन आर्थिक सहाय्य केलेले त्याचबरोबर त्याच्या नव या अगोदर सिग्नल शाळेला खेळणी आणि वया पुस्तकं वाटप केलेलं असंच नवनवीन असं काहीतरी वेगळं समाजाला काहीतरी देणं लागतो आपण या हिशोबाने आम्ही कार्यक्रम करत असतो आज वेगळं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी काठी वाटपचा कार्यक्रम आणि सकाळी डोळे तपासणी ईशा नेत्रालय ठाण्यातील नामांकित हॉस्पिटलचं आम्ही इथं शिबिर लावलेलं आणि भरघोस त्याला प्रतिसाद भेटला आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला आणि आपल्या सर्वांचा हार्दिक अभि आभार मानतो की तुम्ही एवढ्या सहकार्य करून आल्यात धन्यवाद नवीन वर्षामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे उद्दिष्ट ठेवूनच आम्ही कार्यक्रम करत आहे आज विभागामध्ये सर्वांना माहिती आहे की आम्ही समाज उपयोगी समाजसेवेचे काम जास्ती करतो आणि राजकारण बिलकुल काही त्यामध्ये आणत नाही माझे, माझे मित्र सर्व पक्षामध्ये आहेत आणि चांगलं राज म्हणजे राजकीय मतभेद विसरून आम्ही काम करतो लोकांचा चांगला प्रतिसाद मला त्यामुळे मिळतो आणि त्यांच्यासाठी काम करण्याचा मला खूप आनंद वाटतो असंच त्यांना मदत करत राहावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो या चांगल्या दिवशी